नमस्कार बंधू आणि बहिणीनो, बेलाचे पान या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण हे बघा, हे झाड आहे माझ्याकडे आणि हे झाड आपण ओळखलं असेल. हे बघा, त्याची पाने ते बघा, हे जे दाखवले गेले हे पूर्णपणे फुलाची कळी आलेली ती आहे. हे झाड आपल्याला आता बहुतेक जागेवर भेटते, म्हणजे सर्वत्र जागेवर हे भेटणारं झाड आहे. आणि हे झाड आहे पारिजातकाचं झाड. पारिजातक हे आपल्याला आता पूर्वी नव्हतं आढळत, पण आता सर्वत्र आढळायला लागलेलं आहे. याची लागवड भर भरपूर लोक करतात आता बंगल्यात किंवा घराच्या बाहेर. आता तर शेतामध्ये पण बघितलेले मी बऱ्याच जागेवरती. म्हणून आज म्हटलं चला त्याचा व्हिडिओ बनवूया आपण. पहिले आपण पानाची ओळख करून घ्या कशा असतात. हे बघा, अशी खरखरीत पानं असतात. ही समोरची बाजू हिरवी, हे बघा एकदम थोडीशी काळसर आहे आणि पाठची बाजू थोडी पांढरे भुरकी कलरची, असं हे झाड आहे. त्याच्यानंतर याचं जे फूल येतं, हे फूल आपल्याला दाखवतोय मी. अशी याची पांढऱ्या कलरची पाकळ्या आहेत आणि भगव्या कलरचं याची दांडी येते. हे पारिजातकाचं झाड आणि ही त्याची फुलं. आणि याच्या अशा बारीक चपाट बिया असतात. आता बिया नाही आहेत तर ते आपल्याला मी दाखवू शकत नाही. बंधू आणि बहिणीनो, हे झाड आपल्याला खूप महत्त्वाचं झाड आहे. तर याचा उपयोग आपण कसा करून घ्यायचा याची आपण आज माहिती घेऊया. त्या अगोदर आपण बेलाचे पान या चॅनलवर जर कधी पहिल्या वेळेस आला असाल, बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांमध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होऊ शकतो. आणि मित्रांनो, हे जे व्हिडिओ मी टाकतोय आपल्याला, हे कुठल्याही प्रसिद्धीसाठी नाही किंवा असे कुठलेही नाही आहे की न दिसलं झाड टाकला व्हिडिओ असं नाही आहे. हे सगळे अनुभव सिद्ध आहे, हे अनुभव घेतलेले आहेत, आम्ही अनुभव करतोय. हे व्हिडिओ मी आपल्याला टाकत असतो प्रत्येक वारंवार, तर याचा उपयोग आपण देखील करावा. बऱ्याच लोकांना त्याची थोडीच माहिती असते, पूर्ण माहीत नसते. हे झाड म्हणजे बऱ्याच आजारावर चालणारं हे झाड आहे. त्यातले काही आपण आज औषधं जाणून घेऊया. मी तुम्हाला प्रत्येक वेळा आश्वासन देत नाही आहे की हा मी सर्वच औषधं टाकणार असं नाही आहे. आणि मी जे काही बोलतो ते रोखठोक बोलतो. मला कुठलंही एक औषध सांगायचं आणि वेळ घालवण्याचा नाही आहे. तरी होईल तेवढं आपण मी जे दिलेले औषधं सांगतोय औषधं ते आपण करून बघायचा प्रयत्न करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा आपण कुठून हा चॅनल बघतोय, कुठल्या गावातनं, कुठल्या शहरातनं बघतोय, तर मला कमेंट्समध्ये कळवा. चला मग आपण व्हिडिओ चालू करूया. आता ज्या लोकांना चिकनगुनिया झाला असेल आणि चिकनगुनिया झा होऊन गेल्यानंतर त्यांना गुडघ्यांचा वगैरे जाम त्रास होतो, म्हणजे जाम ठणक असते त्यांना, संधिवात म्हणतो आपण, तशाच प्रकाराचा चालू होतो, त्यांना भरपूर त्रास होतो. कमर, पाठ, गुडघे, का हात, जॉईंट, जे जॉईंट असतात ते खूप दुखतात. तर त्याच्यासाठी हे आपण या झाडाचा उपयोग कसा करायचा, पारिजातकाच्या झाडाचा उपयोग. तर पारिजातकाचे एक सात ते आठ पानं घ्यायची, ती हातानं तोडून घ्यायची आणि एक ग्लासभर पाण्यात टाकून ती उकळवायची. त्याच्यामध्ये पाव चम्मच सुंठ टाकायची आपल्याला आणि एक ग्लासभर पाण्याचं अर्धा कप पाणी करायचं आहे. म्हणजे एक ग्लासभर पाण्याचा आपण अष्टमांश काढा केला, तो थंड झाल्यावरती गाळून आपल्याला प्यायचा आहे. असं जर कधी आपण थोडे दिवस केलं तर शंभर टक्के आपला जे जॉईंट पेन होतं ते ते पूर्ण निघून जायस मदत होते. हे अनुभव सिद्ध आहे. आता याच्यावर हे पारिजातकाचा दुसरं उपयोग काय करू शकतो आपण? बऱ्याच लोकांना गचकरणाचा प्रॉब्लेम झालेला असतो, मग जांघेच्या मध्ये आहे, कधी न त्याच्या कमरेला आहे, बऱ्याच माता बहिणींना पण आहे, पण ते सांगू शकत नाही आणि बंधूंना पण आहे ते सांगू शकत नाही. तर अशा लोकांनी ह्या पारिजातकाच्या झाडाचा रस काढायचा, पाण्याचा सॉरी पानांचा रस काढायचा आपल्याला दोन ते तीन चम्मच किंवा आपल्याला लागेल तेवढा. त्याच्यामध्ये एक दोन ते तीन थेंब निंबूचे टाकायचे, निंबूचा जो रस असतो त्याचे टाकायचे. ते व्यवस्थित मिक्स करून आपण जर कधी लावतो एक दोन ते तीन दिवस तर हे आपला गचकरणाचा सुद्धा हा पूर्ण नायनाट करतो. असं हे पारिजातकाचं झाड आहे, याच्यामध्ये एवढी क्षमता आहे.
आता पारिजातकाच्या झाडाचे तिसरे काम, ज्या लोकांना इंद्रलुप्त म्हणजे ज्या जागेवरती बघा इथं असे केस निघून गेलेले असतात, ग त्याला इंद्रलुप्त म्हणतो, काही उंदरी लागलेली म्हणतो आपण, अशा लोकांनी कसा उपयोग करायचा आपल्याला? तर पारिजातकाच्या पाल्याचा रस, सॉरी पारिजातकाच्या पारिजातकाच्या ज्या झाडाच्या बिया येतात, जे बी येतं ते बीड आपण जर कधी पाण्यात जर कधी वाटून घेतलं, बारीक पेस्ट केली आणि ती जर कधी आपण रात्री झोपताना व्यवस्थित मालिश करून जर कधी लावत गेलं थोड्या दिवस, तर थोड्याच दिवसात इंद्रलुप्तसुद्धा हा आजार पूर्ण नष्ट करण्याचं क्षमता या झाडामध्ये आहे. आता कफ रोग, कफ रोग म्हटलं म्हणजे आता हे चौथं काम आहे. कफ रोग म्हटलं की दमा आला त्याच्यामध्ये, असं नाही की खोकला, ज्यांना खोकला आहे, बलगम्स असतो, ज्यांना दमा आहे, अशा लोकांना आपण या झाडाची साल, म्हणजे हे झाडावर जी साल आलेली असती, झाडाची जी साल आहे ती आणायची आणि ती आपण कुटून घ्यायची. घेण्याचं प्रमाण व्यवस्थित ऐका, घेण्याचं प्रमाण एक ते दोन गुंज फक्त इतकीच. ख जे आपण पा जे पान असतो खाण्याचं त्याच्यामध्ये एक ते दोन गुंज टाकायचे आहे आणि तो पानाचा विडा आपण जर कधी सकाळ, दुपार आणि संध्याकाळ असं तीन वेळेस जर कधी आपण जर कधी असा विडा बनवून खातोय तर थोड्याच दिवसात आपल्याला जो बलगम झालेला आपल्या छातीमध्ये असतो तो सुद्धा निघून जाते आणि जे दम्याचे जे पेशंट असतील त्यांनासुद्धा पूर्ण आराम भेटतो. इतकं हे कारगर औषधी झाड आहे. तर बंधू आणि बहिणीनो, आपण याचा उपयोग करा आणि निरोगी राहा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. आणि मी आपल्याला पहिला देखील सांगितलेलं आहे, आपण हा व्हिडिओ कुठल्या गावातनं, कुठल्या शहरातनं, कुठून बघतोय आपण कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. नमस्कार.